नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 22, 23 आणि 24 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागामध्ये पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय, तर काही भागामध्ये अतिवृष्टी, तर काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात पावसाचा जोर एकदम कमी देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यातील विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर, उत्तर महाराष्ट्राचा बहुतांश परिसर या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस असून काही भागात पावसाचा जोर एकदम हलका बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया 22, 23 आणि 24 जून 2024 या तारखेचा महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. आसपासच्या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, कर्नाटक राज्याचा काही परिसर, गोवा राज्याचा काही परिसर या भागात हलका मध्यम असून आंध्र प्रदेशाच्या पूर्व भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज हा विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांथमल, राऊरकेला या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रामगुंडम, जगदलपूर आणि इकडे अतिवृष्टीचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या ज्या भागामध्ये पावसाचा अधिक जोर आहे तो भाग अधिक सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज हा चंद्रपूर, बदलापूर, कजवाली या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. वणी, कायर, भद्रावती, भाटाडी, घुग्घुस रोड या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर गडचिरोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून आष्टी, मुलचेरा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा अतिवृष्टीचा जोर या भागात राहील आणि गिरवाडा, पाराकोटलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजुनालाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुरमगाव, धनोरा, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, अरमोरी, मालवेरा या भागात बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि उत्तर भागामध्ये दिघोरी, किमटीमेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरखेडा, बालीटोला, कोलेगाव, चिंचघर, मार्कासा, बोंडगाव या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसात गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, साखरीटोला जोरदार स्वरूपात राहील. गोरेगाव, आमगाव, लांजी, गोंदिया, रांजीगावलाही जोरदार स्वरूपात राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज गोंदिया जिल्ह्याच्या या भागात राहील. भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून भंडारा, वर्धी, चिखली, मौदा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, रामटेकलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर वाढलेला असून लखनी, साकोली, संग्राणी, कोलेगाव, बोंडगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमळेश्वर, काटोल, कोडाली इकडे मध्यम स्वरूपात राहील. पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा, उमरी, सावरनेर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वर्डोना, लाडगड जोरदार स्वरूपात राहील. बोरीकोकाटे, वर्धा, जामणी, तुळजापूर तसेच बारबडीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे, राळेगाव, दुर्गपिंपरीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे दक्षिण पूर्व भागात घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी पुढील 3 दिवसात या भागात राहील. रुई, जवई, अरणी, देहाणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगाव, नेरलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात मोर्शी, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा, हरिसाल, धारणी मध्यम स्वरूपात तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव तसेच आसेगाव, मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. मूर्तिजापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात अकोटला मध्यम स्वरूपात राहील. हिरवाखेड, टेलरा, पलसी, आमवारा, जळगाव जामोद तसेच अंद्रुणा, पातुर्डा, खामगाव, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मोटाला, पिंपरी गवाली, बोवड तसेच बाबरगाव, दिघी, नांद्रुणा, दासराखेड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
गिरडा, बुलढाणा, खेडवड, चिखली, अहमदपूर, खुदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, डोंगाव, मेहकर, भापूर तसेच रिथाड या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. तसे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीबी, लोणार, लोणी, रिसोड, जयपूर, साप्तगावलाही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करचना, खेडा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. हिंगोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून हिंगोली, औंधलाई मुसळधार स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, माहूरलाई बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोचुंदी, हिमायतनगर तसेच लगतचा परिसर तमसा, ढाकणीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बसमत, पूर्णा, नांदेड, वाघाला, अद्रापूर, भोकर, पेटोमरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नरशी, कवठा, मुखेड जोरदार स्वरूपात राहील. लोहा, कंधार, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, आष्टी, सेलू, लगतचा परिसर पाथरी, मांजलगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लातूर रोड, वडून उजूक, जळकोटलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, हनेगाव, जकाल, अरुंदा, देगलूर इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तसेच औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर मध्यम हलका पाऊस या भागात राहील. तसेच लगतचा परिसर भाटंजी, किल्लर्णीलाही मध्यम हलका राहील. शिरोअंतपालला जोरदार स्वरूपात राहील. लातूर, बोकडा, रैनापूर, अहमदपूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरुड, पेठ, कोंड, बाडा, औसा, खिंटोट इकडे मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये धाराशिव, कामेगाव, बेमली तसेच तुळजापूर, नळदुर्ग, होर्टी, वडोला, तांदुळवाडी, मुष्टी या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. वैरभंग, पानेगाव, बार्शीला मध्यम हलका राहील. कळंब, मासा, तारकेटभूम, पादुरखाडा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राणी सावगरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. बीड, करकंब, पालगाव, जांभळीला मध्यम स्वरूपात राहील. गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेवशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. काचूर, पाचोड, ईश्वरनगर तसेच जालना, बदनापूर लगतचा परिसर बघितला असता आसपासचा देऊळगाव राजा वगैरे या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. दाभोळी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, अन्मा, अजंठा, भोकरदन या भागातही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. भक्तापूर, दहीगावणे, पैठण आणि धाकेपाल इकडे मध्यम स्वरूपात राहील. गंगापूर, लिंबेजळगाव, बिडकीनलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनवासी पिंपरीलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कडनड, हटनूर तसेच चाळीसगाव, साईगव्हाण, नांद्राणे, मालगाव, नांदगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील.
धरणगाव, एरंडोल मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. फैजपूर, यावल, जानोरी, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अंबळनेर, नवारी, कपांडे मध्यम स्वरूपात राहील. जाल्लोड, गोडी, इसाले, सत्रेसेन, भालवाडी, सांगवी, सुले, बुडकी तसेच भालानी, सिंदखेडा, चिमठाणे इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे मसाले, देवी दुसाने, टिटाणे, पानेगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अंजाले, रनाला, दोंडाईचा, खरपाली, शहादा, अक्कलकुवा तसेच तलोडा आणि नवापूर, विसरवाडी, अंमली कोकसाने या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज ताहाराबाद, औटी, नामपूर, निमशेवडी, चिंचवे, मालेगाव तसेच सटाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि ओझर, कळवण, देवळा, सावधाने, मालगाव तसेच नांद्राणे, लगतचा परिसर नांदगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वणी, दोडांबे, चांदवड, जोपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, मनमाड, ममदापूर, बारम, तालवडलाही मध्यम स्वरूपात राहील. निफाड, लासलगाव, देवगाव, मंजूर तसेच नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, तिडे डुबरे, नांदूर, शिंगोटे, समशेरपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. पश्चिम भागात लाडाची, हर्सुल, शेवगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, हिरापाडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे खोडाला, इगतपुरी, आंबेवाडी, खर्डी, वैशाला, सम्राट, गुंडा, कोटाले, राजूर, अकोला, समशेरपूर या भागातही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, बोईसर तसेच लगतचा परिसर कासाक्रूड, वाणेगाव या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, खडवाली, अंबरपाडा, पिलवी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, निंजाले, नवी मुंबई, पनवेल, वरळी, कोडवाडा, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच मुरबाड, आंबेगाव, पेठ, कर्जत, कुसर, पनवेल इकडे मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, पेंजारी, शिरवळ, खोपोली, कसमातलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे कसमात, चाकण, शिंदे, आळंदी मध्यम हलका राहील. तसेच वाडा, मंचर, आले आणि अळकुटी आणि जुन्नर, ओतूर, घारगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच लगतचा परिसर बघितला असता पुणे, सुसगाव, पुणे, लोणी, कालभोरलाही मध्यम स्वरूपात राहील. वेहाले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण, मोरी, जिंजिरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. सासवड, केटवले, जेजुरी, मारगावला हलका मध्यम राहील. कडेगाव, दौंडलाही मध्यम हलका राहील. राऊ, नार्वे, बोरी, पारगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, शिरूर, मलठण, पाबललाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. राशीन, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, पडेगाव, दौंड मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, गाडा, आष्टीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, भालवानी, टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकुटी इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. घारगाव, मांडवे, आश्वी, लोणी, संगमनेर, अकोला इकडे मध्यम हलका पाऊस राहील. उत्तर भागामध्ये तालिकाबन, श्रीरामपूर, पुलतांबा, शिर्डी, कोपरगाव, जवळके, वावी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घोडेगाव, महाका, अमरापूर, भगूर, पाथर्डी, जांभळीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज उत्तर भागात करमाळा, भिगवण तसेच खोंड, सेल्सेस, परंडा, इंदापूर, वांगी, लुसुंबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. बेंबले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरसला मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. वैरभंग, पानेगाव, बार्शीलाही मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम हलका पाऊस राहील. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरोळी, मंद्रुप इकडे मध्यम हलका पाऊस राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, अळंदा, होंडाला, तुगाव, उज्जैनम, घोटाला इकडे मध्यम हलका पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी असून लगतचा परिसर आहे सोलापूर जिल्ह्याचा आटपाडी, चिनके, म्हसवड या भागात हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्यात पावसाचा अंदाज हा उत्तर पूर्व भागामध्ये नागज, कोची, धागलपूर, बिलजत हलक्या सरींचा अंदाज राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देशिंग हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजराला जोरदार स्वरूपात राहील. नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा हलका पाऊस राहील. निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कागल, कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली, इचलकरंजी इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाची शक्यताही गडीगाव, पोटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा या भागात राहील. परोळा, संगळूर, मलकापूर, कोकरुलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रायपटण, बेलकळ, साखरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, वडापेठ, पूर्णागड, कुणकेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा जोर हा पश्चिमेकडे बघायला मिळणार आहे. कोयना पटण, अरळ, अरवाडे, उसटपोट, चाकदेव मध्यम स्वरूपात राहील. सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेआगर तसेच गोरेगाव, महाडवर्धन या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. टाला, इंदापूर, सौंदगड, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सातारा, कोरेगाव तसेच देवरा, अद्राकी, नांदल, पलटण, वडूज, मायणी, विटा, कराड, कडेगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वायगणी, पोईप, कासल, मालवण, महापन, कुडल, सावंतवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पारसेम, अलोणा, बेडशी, पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी या भागातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.